Audio Jungle. Audio Jungle.
इंदापूर पोलीस ठाणे, पुणे ग्रामीण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. इंदापूर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाची धमाकेदार कामगिरी. एकूण 132.841 किलो गांजा जप्त. माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन यांना NDPS कारवाया करण्याबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगाने कारवाई करीत असताना इंदापूर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार गणेश डेरे यांना गोपनीय बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की मौजे शेटफळ हवेली गावाचे हद्दीत दोन इसम हे एक मालवाहतूक टेम्पोमधून गांजा NDPS माल विक्री करिता घेऊन येणार आहेत वगैरे बातमी समजल्यावर लागलीच माननीय पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांना माहिती देऊन त्यांनी सहकार पोलीस निरीक्षक शंकर राऊत व गुन्हे शोध पथकाच्या टीमला सदरची कारवाई करण्याबाबत सूचना दिल्यावर सहकार पोलीस निरीक्षक शंकर राऊत व गुन्हे शोध पथकाचे सहकार पोलीस फौजदार प्रकाश माने, पोलीस अंमलदार सलमान खान, पोलीस अंमलदार गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने यांनी सदर ठिकाणी सापळा रचून फिल्मी स्टाईलने पाठलाग करून यातील आरोपी नामे नवनाथ राजेंद्र चव्हाण, वय 30 वर्ष, राहणार शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे व आरोपी नामे शिवाजी जालिंदर सरवदे, वय 30 वर्ष, राहणार नीरा नरसिंगपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकूण 132 किलो 841 ग्रॅम वजनाचा निव्वळ गांजा किंमत रुपये 19,92,615 रुपये किमतीचा व आरोपी नामे नवनाथ राजेंद्र, वय 30 वर्ष, राहणार शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याचे ताब्यात एक सिल्वर रंगाचा ओप्पो कंपनीचा मोबाईल किंमत 20,000 रुपये व शिवाजी जालिंदर सरवदे, वय 30 वर्ष, राहणार नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे त्याचे ताब्यात एक निळसर रंगाचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल किंमत 10,000 रुपये असा व मारुती सुझुकी कंपनीची सुपर कॅरी मॉडेलचा मालवाहतूक टेम्पो त्याचेवर RTO number नसलेला किंमत 3 लाख रुपये असा एकूण 23,22,615 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून त्याचेवर गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 कलम 8 क 20 29 अन्वये सहकार पोलीस उपनिरीक्षक प्रकाश माने यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास सहकार पोलीस निरीक्षक शंकर राऊत करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग श्री गणेश बिराजदार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, माननीय पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांचे मार्गदर्शनाखाली सहकार पोलीस निरीक्षक शंकर राऊत, गुन्हे शोध पथकाचे सहकार पोलीस निरीक्षक मोहिते, पोसाही गावडे, सहकार पोलीस फौजदार प्रकाश माने, पोलीस अंमलदार सलमान खान, पोलीस अंमलदार गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने, विशाल चौधर, गजानन वानोळे यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक, इंदापूर पोलीस ठाणे, पुणे ग्रामीण. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.